दादा, जय गणेश. आपल्या जिलब्या मारुती मंडळाबद्दल काही प्रश्न विचारू शकतो का? पहिला प्रश्न, आपल्या मंडळाची स्थापना कधी झाली आहे?
आपल्या मंडळाची जिलबा मारुती मित्र मंडळ ट्रस्ट या मंडळाची स्थापना ही 1954 साली झाली असून आपण या वर्षी 72व्या वर्षात पदार्पण करून यंदा आपली अमृत महोत्सवी वाटचाल चालू झालेली आहे.
पुढचा प्रश्न, आपल्या मंडळाचं नाव जिलब्या मारुती कसं पडलं?
पूर्वीच्या काळी या ठिकाणी एक हलवाईवाला होता. तो आपल्या पहिल्या गाड्यातली जिलेबी ती त्याचा हार बनवून हा तिथे शेजारी मारुतीला घालायचा आणि तिथून पुढे आपल्या मंडळाला नाव जिलब्या मारुती मंडळ असं पडलं.
पुढचा प्रश्न दादा, आपल्या मंडळाच्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय आहे?
आपल्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणाल तर कर्नाटकचे सुप्रसिद्ध शिल्पकार नागलिंगाचार्य शिल्पी पंडित यांनी पुणे शहरातल्या आठ मूर्त्या बनवल्या आणि त्या आठ मूर्त्यांपैकी चंद्रग्रहणातली बनवलेली एकमेव मूर्ती ही आपली आहे. आणि त्या मूर्तीची खासियत म्हणाल तर त्या मूर्तीचे डोळे, त्या मूर्तीचे डोळे हे अतिशय बोलके असून तुम्ही कुठूनही मूर्तीकडे पाहिलं तर तुम्हाला असं वाटतं की मूर्ती आपल्याकडे बघते.
पुढचा प्रश्न, यावेळेस मंडळाने कोणता नवीन उपक्रम हाती घेतलाय?
पण यावर्षी सर्व कार्यकर्त्यांनी अशी स्वप्नपूर्ती बघितलेली आहे की पूर्णतः दगडी स्वरूपात जुन्या बांधकामात सर्व गणेश भक्तांच्या सहकार्याने आपण पुन्हा एकदा जीर्णोद्धार करून नवीन मंदिर बांधत आहोत.
शेवटचा प्रश्न, यावेळेस मंडळाने कोणता देखावा सादर करत आहे?
यावर्षी आपण उत्कृष्ट असा 12 ज्योतिर्लिंग हा देखावा सादर करणार आहोत. सर्वांनी बघायला नक्की यावं.
धन्यवाद दादा, जय गणेश.